नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच दिवसांनंतर ना मी मम्मीकडे आली आहे आणि दिवाळीला तर तुम्ही बघितलंच की मी औदुंबर भाऊंकडे होते, त्याच्यामुळे मला घरी येता वगैरे आलं नाही. आणि मम्मीला मी ऑलरेडी आधीच सांगितलं होतं की मम्मी मी औदुंबर भाऊंकडे चालेल, मम्मी पण मला जा बोलली होती. तर आज हा तर आज इकडं मामाच्या घरी आलोय आम्ही आणि औदुंबर भाऊंनी आमच्यासाठी जे गिफ्ट दिलं होतं ते मी मम्मीला दाखवलंय. तर आमच्यासाठी काय गिफ्ट दिलं होतं मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली आता भाऊबीज होती म्हणून आणि मम्मीसाठी, तर भाऊबीज होती म्हणून भाऊबीजेसाठी त्यांनी मला ड्रेस घेतलाय आणि मम्मीसाठी खूप सुंदर अशी साडी <laughs> त्यांनी दिलेली आहे. मम्मी तुला कशी वाटली साडी?
छान आहे साडी,
<laughs>
आवडली की.
मम्मीला साडी खूप आवडली आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मम्मी तू काय म्हणशील?
दीपावलीच्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि औदुंबर भाऊंसाठी काय मेसेज देशील?
त्यांच्या फॅमिलीला पण माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
तर खूप छान वाटलं आणि दिवाळी पण खूप छान झाली. तर आता आम्ही मम्मी आणि मी चाललोय बाहेर. तर उद्याच्याला भाऊबीज आहे, मी आले होते कारण की उद्या मला परत पुण्याला जायचंय. तर चला पटकन आवरते. मी
लय लवकर आली संध्या लवकर.
मी ना सणालाच इन्व्हिटेशन होतं लय, टेंभुर्णीला गेलते अहो.
हा
हम्म
पाच एकाच ब्लाऊजला आहे पण लुक राहिले
हाय म्हण.
Hi.
लगेच करा.
Hi.
Hello hello,
कोणाला काय
Hello.
happy Diwali म्हण.
कार्यक्रम आहे का?
Happy Diwali.
Mummy हिरवा घ्यायची का? हा
घेऊ ना.
कुठले आवडलं?
ते कलर बघून
दोन आवडलेत का?
राहिले
बर, इकडे बघ काय करतो
काय करतो काय करतोय?
काय करतो? व्हिडिओ बनवतो माझा,
नंबर चारशे
ब्लॉग बनव, ब्लॉग
बोलतो.
असा ब्लॉग बनव. हाय फ्रेंड बोल.
हाय बोल. हाय.
काय काय हाय फ्रेंड बनव ना,
हाय बोल.
बोल.
हाय बोल.
काय करताय?
काय करता?
बोल ना तू चिक्या, बोल ना, बोल की त्यात.
काय करता? काय बोलता?
मम्मी भाता, मम्मी भाता भाता बाई किती करायचं
आता हे कशा
तर मित्रांनो, इकडं मी आली आहे दिवाळीसाठी मम्मीकडे आणि इकडं मम्मीला घेऊन आली आहे. तर आता आम्ही ब्लाऊज शिवण्यासाठी आम्ही इकडं दोघी जण आलो होतो आणि इकडं ब्लाऊज शिवलेला आहे. तर मॅडम खूप सुंदर असे ब्लाऊज शिवून देत होते. <laughs> तुमच्या काय ऑर्डर असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. <laughs> तर किती वाजलेत आपल्याला आता? इथून मामाच्या घरी जायचंय, जेवण करायचंय, मग निघायचंय. आणि आता वाजलेले आहेत सात पस्तीस, जवळजवळ साडेसात झालेले आहे. आणि हे जे कार्टून सोबत आणले कुठे गेलंय ग?
आता घरी.
काय बोल आता, आता बोल.
आता घरी जायचं.
जायचंय ना बाळा घरी, आता जायचंय.
घरी जायचंय?
हा.
कंटाळा का?
हा.
परत यायचं का माझ्यासोबत?
येतो.
<laughs> कंटाळा नाही का?
हाय.
कंटाळा ना?
हम्म.
ह्याला घेऊन आले पण माझ्या डोक्याला ताप झालाय.